आहो मी पुण्याची पुणेरी मिसळ, जीव हो माझ्यात तुमचा.
चिकन मिसळ, ओके.
युनिक वाटते, वेगळं वाटतंय.
हा,
चिकन मिसळ कधी ऐकलं नव्हतं.
पुणेरी मिसळ देखील आहे
धायरीची मटकी, औंधाचे मूग, कांदा कोथिंबीर खानदानी लुक.
आणि ह्याची टेस्ट ना खूप कडक आहे, ह्याच्यापेक्षा ही जास्त चांगली वाटते मला.
ओ तरीचा झटका, शेवेचा चटका, स्वादाने उडतो भुकेचा भडका एकदा.
तांबडा रस्सापेक्षा काळा रस्सा तुम्ही ट्राय करा इकडचा, खूप छान आहे. Hello guys, welcome back our YouTube channel. So मंडळी, लास्ट आपण फूड व्लॉग केलेला, त्याच्यामध्ये तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, म्हणूनच आज आम्ही मिसळ महोत्सवाला आलो आहोत आणि हा मिसळ महोत्सव भांडुपमध्ये भरला आहे. 10 ते 14 डिसेंबर पर्यंत आहे हा मिसळ महोत्सव आणि ह्याचा टायमिंग आहे 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत. सो एकदा नक्की व्हिजिट करा आणि ऍड्रेस वगैरे मी सर्व कॅप्शनमध्ये देईन, सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा देईन आणि आपल्या चॅनल नवीन असा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो चला मग इकडे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे मिसळ आहेत आणि कशा वेगवेगळ्या टेस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सो चला मित्रांनो, आता आपण आलो आहोत बयो आगरी फूड स्टॉल मध्ये आणि हे स्टॉल भांडुपमध्ये कुठेही kokan महोत्सव वगैरे असो नेहमी असतं आणि आता मिसळ महोत्सवमध्ये इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मिसळ आपल्याला पाहायला भेटते. सो यांच्याकडून जाणून घेऊया इन्फॉर्मेशन. ताई, तुमचं नाव काय?
विजयश्री.
ओके. आणि आपल्याकडे आता सध्या कोणकोणते मेन्यू आहेत?
आता आपल्याकडे ना मटकीची मिसळ आहे, वाटाण्याची मिसळ आहे, चिकन मिसळ आणि मटन किमा मिसळ.
ओके, चिकन मिसळ, मटर किमा मिसळ. ओके. आणि सर्वात जास्त अशी म्हणजे जास्त डिमांड कोणते आहे सध्या?
चिकन.
चिकन किमा मिसळ. ओके, दाखवा कुठची आहे ती?
ही चिकन किमा मिसळ आहे.
ही चिकन किमा मिसळ आहे. आणि मंडळी तुम्ही बघू शकता एकदम स्मेल पण खूप छान येतोय आणि लाल एकदम तरी वगैरे आली, पाहून तोंड एकदम बोलू शकत नाही, शब्दच कमी आहेत, एकदम आगरी स्टाईल मध्ये. आणि तुमच्याकडे जवळ सगळ्या मिसळ आहेत ते आगरी स्टाईल मध्ये.
सगळ्या आगरीमध्ये, आगरी कोळी सगळं.
ओके. आणि तुमच्या ह्याच्या व्यतिरिक्त कुठे जर मिसळ खायची असेल भांडुपकरांना?
भांडुपला उत्कर्ष नगरमध्ये यशवंत चायनीज फूड आहे, त्यासमोर बायो किचन म्हणून आहे. ते सगळं फूड सी फूड आहे, सगळं आगरी कोळी सगळं सी फूड.
ओके
पुन्हा तांदळाच्या भाकऱ्या, सगळ्या भाकऱ्या, उकडीच्या भाकऱ्या, कोळी पद्धत सगळं जेवण मिळते.
ओके. मिसळ व्यतिरिक्त सध्या अजून तुमच्याकडे आता दुकानात काय?
मोदक.
तर मंडळी तुम्ही बघू शकता मोदक आहेत, उकडीचे मोदक आणि जवळपास ही अशी आपल्याला मिसळची थाळी दिसेल. सो बघूया आपण यांची इकडची टेस्ट. आणि मंडळी तुम्ही बघू शकता चिकन मिसळ, नाव युनिक आहे, पहिल्यांदाच ऐकलंय म्हणून मी ट्राय करतोय.
तर मंडळी, आपल्या हाती गरमागरम मिसळ आलेली आहे आणि याचा स्मेल तुम्हाला आता मी रिव्ह्यू दाखवतो. तर ही मिसळ आहे, त्याच्यासोबत एक गुलाबजामुन, दही, पापड आणि दोन पाव आणि तुम्हाला कांदा आणि लिंबू दिलाय टेस्ट. सो बघूया आता ह्याची टेस्ट कशी आहे. चिकन मिसळ असं नाव आहे याचं आणि याची टेस्ट चांगली असेल मे बी. सो ट्राय करून बघूया. बयोची सगळं चांगलं असतं, आगरी फूड स्टाईल मध्ये बनवलंय आणि तुम्ही बघू शकता मिसळ लुक बघू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये आपण नॉर्मल मिसळमध्ये आपण पाहतो की आपण फरसाण टाकतोय, फरसाण नाही आहे, तो पोटॅटो पासून केलेला आहे राईस. सो ते ह्यामध्ये टाकले, सो जरा टेस्ट वेगळी येईल. तर चला मग तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. तर मंडळी, खूप एक नंबर टेस्ट आहे. चिकन मिसळ नाव आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट आहे आणि खरंच खरंच खूप छान टेस्ट आहे. आणि याच्यामध्ये पाव वगैरे सगळं दिले आणि ते आता मी तुम्हाला नॉर्मल टेस्ट करून दाखवतो. रस्सा सुद्धा आहे तो एकदम तिखट आहे, एकदम झणझणीत आहे आगरी स्टाईल मध्ये. आणि याच्यात तरी तुम्ही बघू शकता एकदम लालेला आहे, त्यामुळे तोंडाला पाणी आलंय. आणि आता एक मिसळ कधी संपते अशी झाली. सो मी मिसळ ट्राय करतो आणि तोपर्यंत तुम्हाला रिव्ह्यू दाखवतो. बाकीचे कस्टमर सुद्धा मिसळ ट्राय करतात, त्यांच्याकडून रिव्ह्यू जाणून घेऊया त्यांनी कुठली मिसळ ट्राय केली. चला.
सहकुटुंब सहपरिवार मिसळ महोत्सवाला आलेलो आहोत आणि इथला माहोल खूप छान आहे. सगळे स्टॉल चांगले आहेत, पदार्थ चांगले आहेत आणि खरंच मिसळ महोत्सव ही कल्पना खूप आवडली आणि अशी महोत्सव व्हायला पाहिजे, कारण त्या निमित्ताने लोक एकत्र येतात. आपण घरात तर सगळे मिळून जेवतो, इथे समाजात येऊन जेवायचं, इतकी छान टेस्ट आहे.
आणि तुम्ही काय ऑर्डर केलंय?
chicken misal.
ओके, नवीन काहीतरी चिकन मिसळ. ओके, हा.
युनिक वाटते, वेगळं वाटते. चिकन मिसळ कधी ऐकलं नव्हतं, पण आता इथे चिकन मिसळ कशी आहे हे टेस्ट बघितली तर खूप छान आणि इतरांनी पण यावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा असं आम्हाला वाटतं.
Okay, thank you. मिसळ सोबत इकडे खूप वेगवेगळे स्टॉल सुद्धा आहेत, जसं की इकडे मालवणी लोणचं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहेत, तुम्ही बघू शकता. चटण्या आहेत, गोड आवळा वगैरे हे सगळं आपल्याला इकडे भेटून जाईल. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहे. हे कोणतं लोणचं आहे?
लसूण.
लसूण. आणि हे मिरचीच आहे.
सर्वांचं हे मिरची.
मुरा आवळ्याचं.
चावळ्याचा.
ओके. शिवशक्ती फास्ट फूड, इकडे तुम्ही बघू शकता मसाला पापड, पोटॅटो टोमॅटो, अळवडे देखील आहेत. अळवडे कसे बोललात? 80 रुपये.
ओके. आणि तुम्ही किती वर्षापासून करताय? 7-8 वर्षापासून करताय. ओके. तुमचं कुठे हॉटेल वगैरे आहे? नाही. ओके, एक्झिबिशन मध्ये. ओके. तुम्ही बघू शकता. हे काय?
कोथिंबीर वडा.
कोथिंबीर वडे. फ्रेंच फ्राईज कसे आहेत?
80.
80 रुपये. ओके. आणि मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकता, खूप भांडुपकरांची गर्दी आहे. आणि आता आपण मिसळ ट्राय केली बायोची आणि आता इकडे आलो विठू माऊली मिसळ. इकडे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मिसळ म्हणून ओळखलं जातं आणि इकडे विठू माऊली स्पेशल वेगवेगळ्या मिसळ आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता. पुणेरी मिसळ देखील आहे. काळा तांबडा रस्सा आपण ट्राय करतोय, मिक्स कॉम्बो रस्सा.
नाशिक पुणे, नाशिक पुणे, 100 रुपये, 100 रुपये. 160.
तर मंडळी, आता आपण विठू माऊलीचे स्पेशल कॉम्बो मिसळ मागवली आणि याच्यामध्ये दोन्ही पण आहे, तांबडा आणि काळा रस्सा मिसळ. सो म्हणून आपण हे मागवली आणि आम्ही दोन्ही मागवले, नाही तर प्रत्येक वेगवेगळी डिश होते. कॉम्बो रस्सा आम्ही ट्राय करतो मिसळ. तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये काय काय भेटतं. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, मगाशी आपण बायोची मिसळ ट्राय केलेली आणि त्याच्यामध्ये पोटॅटोचे जे आपण चिप्स असतात ते टाकलेले होते. हा आहे तांबडा रस्सा, तुम्ही बघू शकता आणि याच्यामध्ये थिकनेस बघू शकता. आणि हा आहे काळा रस्सा आणि याची थिकनेस बघू शकता. दोन्ही पण थोडेफार एव्हरेज लुक वाटतात मला. ट्राय केल्यावर यांची टेस्ट समजेल. आणि याच्यासोबत याने एक गुलाबजाम दिलाय, एक गुलाबजाम, दही आणि दोन वेगवेगळ्या मिसळ असल्यामुळे दोन पाव दिले आणि सोबत कांदा आणि लिंबू दिलाय. सो चला यांची टेस्ट पाहूया आणि तुम्हाला रिव्ह्यू देतो मी कसा आहे ते. सो चला, पहिला मी तांबडा रस्सा ट्राय करतो, तुम्हाला दाखवतो. एव्हरेज आहे, तिखट वगैरे ठीक आहे, ठीकठाक आहे. असं जास्त पण तिखट नाहीये, जास्त पण असं एकदम बेकार बेचव नाहीये, एव्हरेज टेस्ट आहे. आता मी काळा रस्सा दाखवतो. तुम्ही बघू शकता काळा रस्सा आणि याच्यामध्ये तरी बघू शकता. आता ह्याची टेस्ट दाखवतो तुम्हाला.
आणि ह्याची टेस्ट ना खूप कडक आहे, ह्याच्यापेक्षा ही जास्त चांगली वाटते मला. तांबडा रस्स्यापेक्षा काळा रस्सा तुम्ही ट्राय करा इकडचा, खूप छान आहे. टेस्ट खूप एव्हरेज, एव्हरेज म्हणण्यापेक्षा खूप गुड आहे टेस्ट. तो आता बाकीची टेस्ट करतो मी, तुम्ही सुद्धा या खायला. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि गर्दी तुम्ही बघू शकता, टेस्ट आपला तुम्ही. नंतर इकडे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, तुम्ही बघू शकता. सोलकढी पण आहे, कोकणातली फेमस सोलकढी आहे. कशी आहे, कशी आहे?
सोलकढी 200 ml 30 रुपये.
सोलकढीची टेस्ट तुम्हाला दाखवतो. त्यांनी आपल्याला Solkadhi taste करण्यासाठी दिली.
Okay, thank you.
सोलकढी एकदम मस्त आहे. कोकणातली आहे का?
हा, कोकणातली.
कोकणातली आहे म्हणूनच खूप छान, एकदम मस्त आहे.
हो. Thank you.
तर मंडळी, आता आपण मिसळ आणि बाकी काही शॉप आहे तिकडच्या आजूबाजूला थोडेफार कव्हर केले आणि मिसळची टेस्ट आपल्यातून होती. मला तर इकडचे बायोचे दोन्ही पण मिसळ आवडल्या. सो मिसळचं आपण झालेले आहे टेस्ट वगैरे करू. त्याच्यामध्ये आपल्याकडे खूपसा स्टॉल आहे आणि कोणकोणते आहे ते आपण आता जाऊया आतमध्ये पाहूया. तर चला मग. तर मंडळी, इथे भगवद्गीता आहे, अलिबाबा चाळीस चोर, जे की आपण लहानपणी ऐकलंय की याची स्टोरी. त्यानंतर इकडे इंग्लिशमध्ये वेगवेगळे बुक्स आहेत, जसं की गोपाल दास यांचं बुक आहे Energize Your Mind, Life Amazing Secret, Rich Dad Poor Dad, असे वेगवेगळे बुक्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे एक्झिबिशन मध्ये भरलंय. सो एकदा आलात तर नक्की व्हिजिट करा. 14 डिसेंबर पर्यंत हे एक्झिबिशन सुरू आहे, म्हणजे महोत्सव सुरू आहे. सो आलात तर एकदा नक्की ट्राय करा इकडे आलात तर. आणि तुम्ही बघू शकता vatra-tshirt.com. आणि इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट देखील आहे आणि प्रिंटिंग करून फक्त आणि फक्त 5 मिनिटात भेटतं. आणि गर्दी तुम्ही बघू शकता, गर्दी पण खूप आहे
आपल्याला सगळ्यांचे.
इथे. खूप साऱ्या भांडुपकरांच्या पण टी शर्ट आहे, तुम्ही बघितलं असाल. नायसं करून टाकेन, मालवणी टी शर्ट आहेत, लहान मुलांसाठी एकदम असे वेगवेगळ्या सेंटेन्स मध्ये टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप गर्दी तुम्ही बघू शकता, खूप गर्दी पाहायला भेटते भांडुपकरांची.